धाडसी महिलेनं वाचवला जीव, घरात शिरलेला बिबट्या जेरबंद. शिराळा तालुक्यातील माळेवाडी कोकरूड इथं एका घरात बिबट्या शिरल्याची धक्कादायक घटना घडली. गोसावी वस्तीतील अरुण गोसावी यांच्या घरात रात्रीच्या सुमारास हा बिबट्या घुसला. घरातील कॉटखाली लपून बसलेल्या बिबट्याच्या गुरगुरण्याचा आवाज अश्विनी गोसावी यांना ऐकू आला. सुरुवातीला तो आवाज कुत्र्याचा असल्याचा समजून त्यांनी हुसकावण्याचा प्रयत्न केला, मात्र आवाज आणखीनच वाढल्यानं बिबट्या असल्याचं लक्षात आलं. तत्काळ धैर्यानं त्यांनी घराबाहेर धावत जाऊन घराला कडी लावली व बिबट्याला घरातच कोंडून टाकलं. घटनेची माहिती शेजारच्या नागरिकांना दिल्यानंतर गावभर खळबळ उडाली. काही वेळातच वन विभाग व पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झाले आणि बिबट्याला सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात आले. हा बिबट्या चांदोली अभयारण्यात सोडण्यात येणार असल्याची माहिती वन विभागानं दिली आहे. धाडसी महिला अश्विनी गोसावी यांनी सांगितला घटनेचा संपूर्ण थरार. Bureau report, DSP news live.
10:30 वाजता, सकाळी 10:30 वाजता.
10:30 वाजता. तुम्ही कशाला गेला होता?
कपडे वाळायला घालायला गेलो होतो. मग तिथं नाही असं म्हणजे मला असा आवाज आला असं, तर रात्री आम्ही दरवाजा उघडाच ठेवला होता कारण कपडे वाळत नाही म्हणून. आणि असं दरवाजा उघडला, मग मी आत गेलो. आत गेलो, असं बारडी खाली ठेवली. मग ते आत आणि अजून आत गेलो, दोन पावलं मग पुढे गेलो. मग तिथं का नाही असं असं कुत्र्यावर मला दिसला, तोंड दिसलं नाही. मग तिच्या अंगावरून चाट्यावरून कळलं की हा बिबट्याच आहे म्हणून. तरी पण मी घाबरलंच नाही, तरी पुढेच गेलो मी. आणि त्या अंगावर झाप घेतली. मग मी मागं असं मागं आलं, मग असं दरवाजा ढकलला आणि कडी लावली. कडी लावल्यावर मग मला ते खिडकीमधनं दिसलं मला बिबट्या म्हणून.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.